पाठी माझा आनंद आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि मला काय तुम्ही काय मी कोणत्या शब्दात सांगू हे मला कळतच नाही जेवढे माझे कार्यकर्ते आणि माझे बंधू आहेत आणि भाऊ आहेत सगळ्यांनी माझ्या बहिणी आहेत भाऊ आहेत सगळ्यांनी मला एवढं सहकार्य केलं आणि तो माझ्या कार्यकर्त्यातच विजय असेल माझा नसून तो कार्यकर्त्यातच आहे आता इथून पुढे शंभर दिवसात कुठली कुठली काम करणार आहात शंभर दिवसात माझ्याकडे पहिल्यांदा ज्या महिला अर्ज लिहून सह्या करून घेऊन येतील त्यांचं पहिलं काम मी करेन कोणतं पण काम असो हो गटारी असं असं टॉयलेट असो बाथरूम कचरागडी घंटा कोणतं का असे नाही त्यांचं मी काम पहिलं करेन बाहेर देताना असं म्हटलं मी पहिल्यांदा आल्यानंतर नगरपालिकेत ते पहिलं करणार का पहिल्यांदा नगरपालिकेच्या खुर्चीत बसल्यानंतर त्या मुतारीचं मी पहिल्यांदा काम करणार का तर मला गुदमरल्यासारखं झालं तर अर्ज भरायला गेल्यानंतर अगोदर ते बाथरूम आहे तिथलं बाथरूम स्वच्छ करून घेणार बाहेर आल्यानंतर त्या गटारीचं आणि रस्त्याचं काम करणार तसंच परत गणेश बागेतील लहान मुलांच्यासाठी गार्डनचं काम करणार आणि समोर शाळा आहे तिथे शाळेत पिविंग ब्लॉक वगैरे बघून व्यवस्थित शाळा करणार आ बप्पा आता तुम्ही नगराध्यक्ष झाला आहात आणि काम तुम्ही का पाहणार का, का मी पाहणार मी सक्षम आहे बप्पा का पाहणार बप्पाची बायको आहे त्यांनी मला सामर्थ्य पुरवलेलं आहे त्यामुळे काय घराचे होम मिनिस्टर आहे घरामध्ये <laughs> सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करत आला तशाच पद्धतीनं तशाच पद्धतीनं रस्ता लाईट ह्या प्रश्न हाती घेणार काय हो सगळी काम मी हाती घेऊनच करणार आहे माझ्या सहकार्याची पण मी करणार आहे हातांच्या पण मदत घेणार आहे सक्षम आहे मी स्वतःची काम स्वतः करण्यास तयार आहे म्हणजे तुम्ही सातत्याने म्हणता की समाधान अवतर कुठं तर आम्हाला मदत करतात त्यांनी अवत्या अवतरी मदत केली असं वाटतं मी कालच सांगितलं तुम्ही काल फोटो काढले त्याच्याबरोबर बरोबर तो मला काम करणार नाही सहकार्य तो अजिबात आम्हाला निधी आणून देणारच आहे तो, तो मतदार तुमच्या पाठीमाग उभा राहिला होता त्यांना काय सांगा धन्यवाद काय द्याल माझ्या पाठीमागे जे जनता आहे सगळे मतदार आहेत त्यांना मी कायम स्वरूपी आशीर्वाद त्यांना आभी ह्या नाव ना त्यांना आशीर्वाद देणार आई आहे त्यांची ना मग मी कशाला त्यांना आई कोणत्या पण लेकरांना आशीर्वाद देत असते वाईट चित्तच नाही